अरे बघा, जिवंत मासे आहेत.
केवढा वेळ झाला मला नांगे बेळला ठोकल्या.
बघा, ह्या काकांनी शिपले पकडलेत, तुम्हाला दाखवतो. बघू निलेश, सुभाष, हे सुभाषच आहे. बघा मित्रांनो, जिवंत आहे. निलेश हा बघा, हा बघा, मस्त असा खेकडा. वा रे वा, नाईस. दोन आल्या बारीक बारीक. हा बघा, यांनी खेकडा पकडलाय. खेकड्याला बाबा हे नाही केलं, त्याचं नागिने लॉक केली आणि दोन मासे पकडले ते बघा. हा एक मासा आहे, हा एक. अरे बघा, जिवंत मासे आहेत.
पण केवढा वेळ झाला मला शिंपल्या लागल्याच नाही इथे. लय मोठा लागला रे. कुठे पकडला? कुठे
मोठा असा खेकडा त्यांना मिळाला, हाताने पकडतात. बघा पाणी बघा केवढे, मला दाखवतो मी बघा.
बोल्या? हे टाकून ठेवूया का आता?
काय
नांगे बेळला ठोकले. हा
अच्छा, त्याने ठोकलंय. मग उचल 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 त्याला उचल, धुवून घे त्याला.
हा, हे काढ, हे काढ, हे काढ. हे इथं सोड. ते पण सोड.
अरे मी काय पकडतोय त्याला, सावली येते.
रील बनव. हा लेपा, लेप लेप काढ, लेप.
तो, अरे तो पण मासा आहे.
हा लेपच आहे ती पण.
ते दुसरा मासा बघ,
हा तो पण मासाच आहे.
दिसत पण नाही ते.
हे वरती पोहत नाही का रे? हा तो पण काढ मासा. भाई हा ठेवा आतमध्ये जर.
असं दाखव, नंतर लॉक केलंय त्याला
माहिती लॉक केलंय तेव्हा ओपन केलंय त्याने. म्हणजे रील घे आता, रील घे. एक काम कर, हाताने पाणी घे ना जरा, हाताने पाणी आणि याच्यावर होत. अजून थोडा.
नीट. हा, याची रील एक बनवायला पाहिजे होती.
लेप लेप डोळे बघ कुठे आहेत तिचे. हे बघा, व्हाईट व्हाईट हे बघा, बघा आता क्रॅप, बिग क्रॅप. या
जबरदस्त. अरे हे खाल्लं असं त्याने त्याला.
बाई घे.
बघू. <laughs> अँटिक छोटा आहे रे. पकड का रे, कॅच पकड.
काका काय शिपा पकडताय? दाखवा किती भेटले ते. थांब ना सगळं, तू पुढे हो, मी आलो. बघा ह्या काकांनी शिपे पकडलेत, तुम्हाला दाखवतो आता किती पकडलेत ते. हे बघा कालवं पण आहेत काय?
कालवा एकाशी भेटले तर भेटले असे काढायला.
हा हे कालवं ना मोठी. बघा मित्रांनो, यांनी कालवं पण पकडले आणि शिपं पण पकडले.
ठीक आहे.
हे बघा आज सगळे सगळे शिपच पकडतायत. तुम्ही पण शिपच पकडताय ना? सही आहे.
शंख आहे बघ, हा मोठा झाला असता बघ, हे बघ चालेल आता. जस्ट बोलता लागलेला आपल्याला.
ग बघू,
मग काय पागायला लागले.
साईज पण मस्त आहे एकदम. बघा मित्रांनो, साईज पण मस्त आहे. थांब हा तुझा बघू निलेश, मस्त जबरदस्त. पहिला आम्ही कांडा टाकले तिथे लागलेला बोयटा मिळाले. हे बघा निलेश परत दुसरं लागलं, ते पकडायला चाललंय. हे बघा, हे बघ, उचलू नको नाही. हे पहा मित्रांनो, छोटा क्रॅब आणि त्याच्या आतमध्ये हा ॲक्च्युली शंख आहे, बरोबर. त्याचं घर बघा त्याने कसं त्याच्या पाठवरतीच बनवलं. हे बघा, हा बघा, हे बघा, हे बघा, निलेशने आता कांडाळीमध्ये सेकंड कांडाळ लावली तर त्याच्यामध्ये 7 ते 8 मासे पकडलेत. दाखवतो मी तुम्हाला सगळे. ठीक, जरा भरती वाढत चालली आहे, त्याच्यामुळे पागोळ पाण्यात डुबलं आहे कांडाळ. आणि त्याने आतापर्यंत काढलेले मासे ह्या एका ह्याच्यातून, हे बघा, एवढे मासे त्यांनी काढलेत, म्हणजे जवळजवळ
हे घे, घे.
5-6. हा बघा, हा बघा, अजून आहेत का? पुढे बघ जरा, पुढे त्या टोकाला बघ.
अरे हे काय इकडं टोकाला कशाला
पागळं टाकलं तर.
येतोय ना? ठीक आहे. ते दगड लावलेले त्याला लक्षात ठेव.
हां, ते त्या कोपऱ्या एंडला जाऊन बघ एकदा.
हा
मित्रांनो, ह्या पागोल्याला ही आम्ही जे लावली आहे कांडाळ, तिला जवळजवळ 10 ते 12 मासे आम्हाला मिळालेत, बरोबर. आणि निलेश अजूनही काढतोय ते मासे. बस करंगळीची. निलेशने आता सगळे मासे जमा करून आणलेले आहेत आणि पुन्हा कांडाळ जशी होती तशी लावलेली आहे.
हे बघ,
हे बघा मित्रांनो,
हे बघ, हे बघ, हे कुठले टोकेरी मासे. हे बघ मित्रांनो, हे बघा टोल मासा आहे बघा. हे बघ.
हे घे, टाक पिशवीत.
बघा मित्रांनो, हे दादा आहेत ना. दादा तुमचं नाव काय हो?
शुभा.
सुभाष. हे सुभाष दादा आहेत, आमच्याबरोबर असतात इथे. तर ते गळाने मासे पकडतायत. दादा दाखवा तुम्ही किती मासे पकडलेत आतापर्यंत. हे बघा, आणि एवढे मासे गळाने पकडलेत. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त काही शिंगट्या वगैरे लागतात ना?
चिमणी.
चिमणी. हे बघ निलेश, हातात घे. हे बघा, हां काटा लागेल.
जिवंत आहे. जिवंत. आईला मुशे लागल्या मोठ्या मोठ्या. हे आपल्याला नाही लागले बघायला शिंगटी.
शिंगटी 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 गळाला लागतात.
अरे हे बघ टोल बिल आहे सगळे. टोल पण आहे ना, टोल कुठे आहे?
आणि तुम्ही दादा गळाला काय लावता खाणं?
गांडूल.
गांडूळ.
हे बघ दाखव, रील लगे रील.
बघा मित्रांनो, जिवंत आहे. निलेश सांभाळून, शिंगटा येते.
शिंगटी. हे बघा, ह्याचे कान आहेत हे दोन. चावला ना ताप भरलाच पाहिजे.
थांब, परत परत बोले.
हे बघा, हे 2 3 ह्या शिंगटी जे आहेत ना, लागले चुकून, चावत नाही ते, हे चुकून लागले तर आजारी कन्फर्म आहे, ताप वगैरे भरतो. बघा जिवंत आहे, बिग साईज.
शार्क बोलतात ह्याला.
हा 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 बघा उडी मारतोय. या राहू दे असाच ओपन.
सावली ठेवू काय?
या राहू दे, बनवल्याशिवाय जाणारच नाही इथून यांची.
तर मित्रांनो, आता आम्ही फिशिंग करत होतो, आम्ही मासेमारी केली आणि हे केलं आहे.
अरे ह्याला लागला वाटतं बारक्याला, तू बघायला बाहेर.
तर आता आम्ही यांचे मासे मुलं आता इथे गळाने मासे पकडतायत. ते बघा, ते सुभाष दादा आहेत.
तो त्यांनी काढला तिकडे, तो काका मजबूत काढतो रे तिकडून.
तो सुभाष दादा आहे तो बघा, तो त्याने भरपूर असे मासे काढलेत. हे इथे आहेत एक, आणि आता ही इथे पोरं आहेत, त्यांनी सुरुवातीला हाताने खेकडे पकडलेले ते. दादा तुमचं नाव काय सांगा?
माझा निलेश.
निलेश. हे तुम्ही सगळे पागाने मासे पकडले तेवढे?
हो हो.
नाईस. हे बघा मित्रांनो, दादाने पागाने मासे पकडलेत. आणि किरव्या,
हा हा, आलो आलो. बघा खेकडा पकडला आहे
चला त्यांनी खेकडा पण पकडलाय, तो पण दाखवतो तुम्हाला. चला त्यांच्या मागून चला. थांबा थांबा थांबा. हे बघा, हा बघा, हा बघा, मस्त असा खेकडा. आता त्याची लॉक करणार की असंच ठेवणार?
लॉक करणार.
लॉक करणार. दादा आता लॉक करतायत.
जिद्द आहे का?
लागला बघ, काढतोय. हे बघा, लॉक करायचं मित्रांनो. छोटी छोटी नांगी काढायची आणि त्याच्या डेंग्यात शिरवायची.
हा. हम्म.
बघ
हम्म.
हे बघा, अशी छोटी नांगी तोडायची त्याची आणि नंगेच्या वरच्या ह्याच्यातून शिरवायची आतमध्ये, मग ते उघडत नाही.
लॉक होऊन जातो.
आता लॉक झाला.
आणला तुम्ही? आणला तुम्ही पण आणला.
हे बघा, याने पाग मारलेला.
चिंबोरी आणली कचकचवाली.
वा रे वा, नाईस. दोन आल्या बारीक बारीक चिंबोऱ्या. एक मोठी आहे बघा, पागात चिंबोरी आलेली आहे. एक छोटी आहे आणि एक मोठी आहे.
ए आण रे, हे घेऊन ये. ठीक आहे. अखेर येतात तर पागल आला 4-5.
<laughs> नुसताच.
हा. ए हा ए.
आखे जवळच मारलेला मी, आखेच्या जवळच मारलेला.
हा का? नाही, मगाशी गेले रे बाबूची.
हे मित्रांनो, गळाला गांडूळ लावतायत, त्यांना काडू पण म्हणतात. आता पावसाळ्यात भरपूर त्याचा आहे.
हा काढणार बारक्या काढणार.
आणि निलेश म्हणतोय की आता हा जो बारक्या आतमध्ये गेला पाण्यात तो काढणार मासा. बारक्या काढला काढला काढला, बारक्याने काढला मासा, शाबाश. तो बघा,
आहे वरती चढायला येणार ना फिश.
ते पाणी पडेल तेव्हा येतात त्याला.
हे बघा काडू कसे लावायचे असतात ते गाळाला. तो बघा, आणि हे पूर्ण काढू अशी काढून मातीत ठेवले ना की ते फ्रेश असतं.
एका साईडला येतात ना. अरे तो घपाघप काढतो रे, तिथं गेला घेतली पाहिजे होती रे बोले.
पण आता जावे तिकडे,
नको आता नको, लय लांब आहेत मला चालायला.
ते शांत बसलेत ना एका ठिकाणी. मुलांना तुझं नाव काय रे? तुझं नाव काय?
जय जय.
जय. तुझं नाव? गौरव. आणि बारक्या तुझं नाव काय? मयंक.
मयंक गौरव
मयंक आहे, गौरव आहे आणि जय आहे.
ची शूट आहे ना Jijai स्टुडिओवरती आहे तिला. ज्याचा नशीब खुलेल त्याला चिप्स देऊ. तंबू ताणूनच आपण तिथे.
निलेशने शर्यत लावली की ज्याच्या गळाला लागेल त्याला चिप्स.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हा इथे एक आहे,
2,000 years later.
बारक्याला लागला, काढला ना चिप्स.
नाही
कैसा लगा मेरा मजाक?
टाय टाय फिश झालेला आहे.
आला आला, याला चिप्स लागला बहुतेक. हो, याला आपण चिप्स लावला होता.
आ बघा, शिंगटी झाले, मुशी आले,
हे बघा, हे बघा, चिमटी काढली दादानी, जबरदस्त. हे बघा, हे बघा, यो.
मस्त फर्स्ट क्लास.
तर याने काढला तर चिप्स लावलं होतं आपण. हे बघा, मस्त.
बघायला शिंगटी लागली, तर त्याला ती काढेल तो. त्या शिंगटीचा काटा लागला ना तर बघा, जर सांभाळून काढा.
त्या गावचेच आहे.
नाही ते त्यांना तर माहिती असतं रे, पण शेवटी तीन काटे असतात त्याला, दोन काटे त्यांनी पकडले आणि वरचा काटा तो अडकून जातो. मग मस्त जबरदस्त. ते भारी पाणी की पाणी पाणी भरलं इथून. इथे पाणी भरलं मित्रांनो, हे बघा असं भरतीचं पाणी भरत जातं.
बोया चल, याला एक चिप्स काढून दे, चल
मस्त.
चला.
सगळ्यांनी खा रे थोडं थोडं, आम्हाला काय माहीत नव्हतं. चला, त्याने फिशिंग टी पकडले मस्तपैकी.
हे कुठून बाहेर पडायचं जरा.
आता बाहेर कुठून जायचं रे? ऐका.